राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्यात आता वार आणि पलटवार पाहायला मिळतोय. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी एका मुलाखतीमध्ये बोलत असताना, एक मुलाखत देत असताना त्यांनी अण्णा हजारे यांच्यावर निशाणा साधला होता आणि आता शरद पवार यांनी जो निशाणा साधला होता अण्णा हजारेंवर, त्यावर आता अण्णा हजारेंनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. शरद पवार यांच्यावर त्यांनी पलटवार केलेला आहे. खरं तर त्या मुलाखतीमध्ये शरद पवार यांनी अण्णा हजारेंवर टीका केली होती. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ही मुलाखत एका वृत्तपत्राला शरद पवार यांनी दिली होती आणि त्यावेळी त्यांनी अण्णा हजारेंवर निशाणा साधताना असं म्हटलं होतं की माझ्यावर टीका करणारे अण्णा हजारे हे आता सध्या मात्र गायब झालेले आहेत, असं म्हणत कुठेतरी शरद पवारांनी अण्णा हजारे यांना डिवचलं होतं आणि आता याच शरद पवार यांच्या या टीकेला अण्णा हजारेंनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. शरद पवार यांना 10-12 वर्षांनी जाग आली आहे असं म्हणत हा पलटवार अण्णा हजारेंनी केलेला आहे. अण्णा हजारे यावेळी असं म्हणाले आहेत की शरद पवार यांना आता अचानक जाग आली आहे, मला माहित नाही. त्यावेळी मी केलेल्या आंदोलनामुळे मात्र शरद पवार यांचे काही नेते मंत्री घरी गेले होते. तसंच मी शरद पवारांचे नातेवाईक म्हणजेच पद्मसिंह पाटील यांच्या विरोधात सुद्धा आंदोलन त्यावेळी केलं होतं. कदाचित त्याचाच त्यांच्या मनात राग असावा आणि म्हणूनच आता ही त्यांनी माझ्यावर टीका केली असं प्रत्युत्तर अण्णा हजारे यांनी दिलेलं आहे. इतकंच नाही तर यावेळी बोलताना अण्णा हजारे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर सुद्धा निशाणा साधलेला आहे. शरद पवार यांच्या पक्षातले आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही मध्यंतरी माझ्यावर टीका केली होती, पण प्रत्येक पक्षात हे समविचारी माणसं असतातच. तसंच शरद पवार आणि जितेंद्र आव्हाड हे सुद्धा समविचारी लोक आहेत आणि ते एकत्र राहणारच, अशा प्रकारचं विधान अण्णा हजारे यांनी केलेलं आहे. नेमकं शरद पवार काय म्हणाले होते तर माझ्या विरोधात ट्रकभर पुरावे असल्याचा दावा त्यावेळीचे उपायुक्त g r khairnar आणि अण्णा हजारे यांनी केलेला होता. या आरोपांची चौकशी सुद्धा झाली आणि या आरोपांमध्ये काहीच तथ्य नसल्याचं समोर आलं होतं, ते सुद्धा पुराव्यानिशी समोर आलेलं होतं. आणि माझ्यावर आरोप करणारे हे खैरनार किंवा अण्णा हजारे आता मात्र गायब आहेत, आता त्यांचं काय झालं असा एक प्रकारचा सवाल शरद पवार यांनी विचारला होता. काही दिवसांपूर्वी त्यांनी हे विधान केलेलं होतं आणि या टीकेलाच आता अण्णा हजारे यांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे आता शरद पवार अण्णा हजारेंनी केलेल्या या टीकेला काय उत्तर देतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल.